मित्रांनो नमस्कार, मी डी आर गायकवाड, tarankitमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आज आलो आहे बाभळी बंधारा, धर्माबाद तालुक्यातील गोदावरी नदीवर पाणी अडून तेलंगणा आणि महाराष्ट्र सीमेलगतच जवळच हे बाभळी बंधारा बांधलेला आहे. खूप मोठा बंधारा आहे आणि धर्माबाद तालुक्यातील बारा गावे, बिलोलीमधील चार, उमरीमधील नऊ आणि नायगावमधील दहा गावांना सिंचन क्षेत्र शेतीसाठी उपयोग होतोय. आणि पहा, पाणीच पाणी आहे, जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत पाणी आहे. गोदावरी नदी पूर्ण भरून आहेत आणि हे बंधारा दोनशे पंचावन्न मीटर लांबी आहे आणि चौदा दरवाजे या बंधाऱ्याचे आहेत आणि सिंचनासाठी अतिशय उपयुक्त असं शेतकऱ्यांसाठी चांगलं बंधारा आणि.